मी टार लक्ष न्यूज मराठी नाशिक ग्रामीणचा उपसंपादक अशोक अहिरे. तर सर, ही जी बाप कंपनी तुम्ही प्रोव्हाइड केली, तुमच्या डोक्यात ही संकल्पना कशी आली?
कोविड नंतर काय झालं होतं की मी इथे सुट्टीवरती आलो होतो आणि त्यावेळेला आमच्या गावातली बरीच मुलं मी बघितलं की पोलीस भरती आणि मिलिटरी भरतीची तयारी करतायत. आणि आणखी असं लक्षात आलं की इथल्या मुलांना police, military, MPSC, UPSC, doctor आणि इंजिनियर याच्या पलीकडे कुठलं विश्व माहीत नाही आहे. यांना एवढे 6-7 ट्रॅक माहिती आहे. आणि मी IT इंडस्ट्रीमध्ये अगदी मुंबईत, पुण्यात, नंतर अमेरिकेमध्ये जॉब करून मला माहित होतं की याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स ओपन आहेत. तर हे ऑप्शन्स ह्या मुलांना कळाले पाहिजे, त्यांना त्या प्रकारचं एज्युकेशन मिळालं पाहिजे, त्यांना तो ट्रॅक मिळाला पाहिजे. तर असा विचार केला की हे ग्रामीण भागातले मुलं शिकतात, पुण्यात मुंबईत जातात, प्रचंड हाल होतात त्यांचे, त्यांना माहीत नसतं, कॉन्फिडन्स डाऊन होतो. तर यांना जर इथेच असा कुठला प्लॅटफॉर्म असेल ज्या प्लॅटफॉर्म थ्रू त्यांना सगळं इथे चांगल्या क्वालिटीचं शिक्षण मिळेल, जॉबच्या संधी इथे उपलब्ध होतील आणि इथे बसून जर त्यांनी अमेरिकेसारख्या क्लायंटसाठी काम करू शकले तर आईवडिलांबरोबर राहण्याचं त्यांचं स्वप्न, सिटीमधलं जे धकाधकीचं जीवन आहे त्याच्यापेक्षा गावातलं समृद्धीचं जीवन त्यांना इथेच मिळेल. तर असा विचार करून मी सुरुवात केली होती आणि आज जवळजवळ 600 शेतकऱ्यांची मुलं इथं एकत्र आहेत.
आता तुमचं संगमनेर जे गाव आहे, ख्यातनाम राजकीय पुढाऱ्यांचं गाव आहे, इथे मोठ्या मोठ्या संस्था आहेत, तर तुमच्या सरकारला टिकावं लागावा यासाठी तुम्ही फार आटोकाट प्रयत्न केलेत असं मी लोकांच्याकडून ऐकलंय.
आणि
तर नेमकं असं बाप नाव का द्यावं तुमच्या कंपनीला, अशी संकल्पना का आली तुमच्या डोक्यात?
नाही, बाप म्हणजे त्याचं एक
म्हणजे विजन म्हणजे का आली संकल्पना डोक्यात तुमच्या?
काय होतं, मी माझ्या आईवडील तसे निरक्षर आहेत आणि मी शहरातले पालक बघितले आणि गावाकडले पालक आपण बघतोच आहे. तर इथले पालक शेतामध्ये एवढे बिझी असतात की त्यांना आपल्या मुलासोबत त्यांच्या शाळेत जायला किंवा कॉलेजला जायला कधी वेळ नसतो. पालकांना मुलांचा अभ्यास घ्यायला वेळ नसतो. शहरामध्ये या उलट कसं असतं की पालक अगदी लहान वयापासून मुलांच्या एवढे स्ट्रॉंगली पाठीशी उभे असतात की क्लासेस, ट्युशन, अगदी एक्झाम हॉलपर्यंत, करिअरमध्ये काय करायचं, वेगवेगळ्या प्रकारचे काउन्सिलिंग ट्रॅक, त्यांना पालक खूप मदत करत असतात. पण ग्रामीण भागातल्या मुलांना असा कुठलाच पालक म्हणजे बाप त्यांच्या पाठीशी तेवढा स्ट्रॉंगली उभा नसतो. मला असं वाटलं की ग्रामीण भागात या शेतकऱ्यांच्या मुलांना त्यांच्या पाठीशी उभा राहणारा एक प्लॅटफॉर्म असलं पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म म्हणजे बाप. सो बाप हे एक ह्या ग्रामीण भागातल्या मुलांचा बॅकबोन आहे, त्यांचा पाठीराखा आहे, त्यांना राईट ट्रॅकवरती घेऊन जाणारी कंपनी आहे आणि असा हा प्लॅटफॉर्म म्हणून आम्ही याला बाप नाव दिलं होतं.
आता तुमच्याकडे नेमकं कुठल्या वर्षापासून ॲडमिशन होतं इथे?
इथे आम्ही काय करतोय, 10वी आणि 12वी नंतर मुलं घेतो.
ते आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही स्ट्रीमचे असू द्या. कारण मी पर्सनली असं बिलीव्ह करतो की IT क्षेत्रात जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही ट्रेडमधून आलात, म्हणजे आर्टमधून आलात, कॉमर्समधून, सायन्समधून नाही, काही फरक पडत नाही. तुमच्याकडे जर पॅशन असेल, तुम्हाला जर खरंच जिद्द असेल की मला कम्प्युटरमध्ये काहीतरी करायचं आहे, प्रोग्रामिंग करायचं आहे, डेव्हलपर बनायचं आहे, तर गॅरंटीड इथे मुलं तयार होतात. कारण आमचा पॅटर्न एवढा रिगरस आहे की मुलांना 100% प्रॅक्टिकल आहे. इथे नोटबुक्स नाही, क्लासरूम्स नाही, बुक्स नाही. तुम्ही जे काही करायचं तुम्ही कम्प्युटरवरती करा. दिवसभर 12 तास मुलं प्रॅक्टिकली शिकतात त्या गोष्टी. डायरेक्ट क्लायंटचा ॲक्सेस असतो, तुम्ही क्लायंटच्या प्रोजेक्टवरती शिकता शिकता काम करतात. जेवढे डेव्हलपर्स, इंजिनियर्स आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर बसता, त्यांच्या डे इन डे आउट त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन करतात. त्याच्यामुळे ह्या मुलांना तेवढं प्रॅक्टिकल नॉलेज येतं जे इतर मुलं इंजिनिअरिंग झाल्यानंतर इंटर्नशिपला पैसे देऊन मिळवण्याचा प्रयत्न करतात, ते ह्या मुलांना फर्स्ट इयर, सेकंड इयरलाच होतं. आणि जे काही इंडस्ट्रीत लागतंय, म्हणजे आता AI ML तुम्ही बघितलं असेल मार्केटमध्ये किती ट्रेंडिंग आहे, हे आमच्या सिलेबसमध्ये फर्स्ट इयरपासून आम्ही ॲड केलं आहे.
बरोबर.
हे बाकीच्या कॉलेजेसमध्ये एवढं इझी नाही आहे, कारण त्यांना UGCचे रूल फॉलो करावे लागतात, ते टाकावे लागतात. तर एवढं फ्रीडम आम्ही मुलांना दिलं आहे की तुम्हाला पाहिजे ते शिका. क्लासरूम पॅटर्न नाही आहे, तुम्हाला जिथे वाटलंय ज्या गोष्टी शिकायच्या त्या शिका आणि रिअल एक्सपेरिमेंट करायला मिळतं.
बरोबर.
सो हा प्लॅटफॉर्म तसा असा आहे की तुम्ही एक एंटरप्रिनरशिप शिकताय रिअल याच्यामध्ये मुलांबरोबर राहून, रिअल इंजिनियर बरोबर राहून, आणि डायरेक्ट ॲक्सेस आहे सगळ्या लोकांचा. म्हणजे तुम्हाला काही डाऊट आला, डायरेक्ट एखाद्या त्या टेक्नॉलॉजीच्या एक्सपर्टकडे जाऊन तुम्ही बसू शकता, विचारू शकता. हे कॉलेजमध्ये अवेलेबल होत नाही मुलांना.
आता तुम्ही नेमकं कोणत्या वर्षी चालू केलं? तुम्ही एखादी बॅक क्रॅक झालं असेल ना?
हां, सो आम्ही 2022ला सुरू केलं होतं.
स्टार्टअप.
हां, स्टार्ट. आणि 2022 नंतर आता थर्ड इयरची ह्या वर्षाची बॅच आमची बाहेर पडली. बाहेर कुठे पडली नाही, ते आमच्या सगळे प्रोजेक्टवरती एंगेज झालेत. प्रत्येकाला इथे जॉब आहे. अमेरिकेचे काही क्लायंट आहेत, युरोपचे काही आहेत, त्यांच्यासाठी मुलं काम करतायत. काही मुलं प्रोडक्ट डेव्हलपमेंट करतायत. म्हणजे सांगायला आवडेल, आता एक मुलगी आहे, तिने एक ERP team lead केली आहे, ज्याचा बिझनेस 1.5 CR पर्यंत आम्ही आता हे करतोय. म्हणजे या लेवलची मुलं इथे तयार होतात.
बरोबर. आता मला असं विचारायचं आहे की तुम्ही परदेशात जॉबसाठी गेला होतात. आता बहुतांशी शेतकऱ्याच्या मुलाचे असो किंवा कोणाचे असो, स्वप्न परदेशात जाण्याचे असतात, पण तिथं तुम्ही परदेश सोडून आपल्या मायबोलीकडे वळालात.
सो त्याला कारण असं होतं की मी ज्या गावातून, आता हेच माझं गाव आहे, इथे मी खूप हालाकीची परिस्थिती बघितलेली आहे आणि मला असं वाटलं की अनेक मुलांना हाच प्रॉब्लेम फेस करावा लागतो. ठीक आहे, मी इथून बाहेर पडलो, मी शिक्षण घेण्यासाठी धडपड केली, मी अभ्यास केला, लकीली मी लकी होतो की मला तो ट्रॅक स्वतःहून शोधता आला, तो मिळाला, किंवा वेगवेगळ्या स्टेजवरती वेगवेगळे लोक भेटत गेले ज्यांनी तो ट्रॅक मला दाखवला. पण इथे असलेल्या प्रत्येक मुलाला तो ट्रॅक मिळेलच असं नाही आहे. तर मला असं वाटलं की मी ठीक आहे, इथून मुंबईत गेलो, मुंबईत पुण्यात जॉब केलं, तिथून अमेरिकेत गेलो, तिथे स्वतःची कंपनी सुरू केली. हे सगळं प्रत्येकाला मिळणं शक्य आहे असं नाही. तर हा मार्ग दाखवायचा होता मला इतर मुलांसाठी, कारण पैसा भरपूर कमवला होता लाईफमध्ये, पण आपण जर हे इतरांना देऊ शकलो तर माझ्यासारखे अनेक गावाकडली मुलं अगदी अमेरिकेपर्यंत जाऊ शकतात.
बरोबर.
आणि ते दाखवायचं होतं लोकांना, आणि ते आता जवळजवळ 600 मुलांच्या माध्यमातून मी करू शकतो. यातली बरीचशी मुलं तुम्हाला दिसतील पुढे जाऊन US, America, Australia बऱ्याच ठिकाणी ही मुलं जातील, कारण त्यांना तेवढं प्रॅक्टिकल नॉलेज आहे, तेवढं एक्सपोजर आहे. पहिला जॉब मिळवणं खूप अवघड असतं म्हणजे कॉलेज झाल्यानंतर, पण तो जॉब त्यांना एवढा इझी केलाय आम्ही की तुम्हाला ती धडपड करण्याची वेगळी गरज नाही आहे. आणि तो इझी झाला की मग पुढचा मार्ग ऑटोमॅटिकली सोपा आहे पुढे जाणं.
माझा एक प्रश्न असा होता की समजा एखाद्याचा गरिबाचा पोरगा आहे, इन केस त्याच्या घरची परिस्थिती अतिशय बिकट आहे, पण त्याला तुमच्या कंपनीत इथे शिक्षण घ्यायचं आहे, तर तशी काही तरतूद आहे का तुमच्याकडे?
आम्ही म्हणजे मी बरेच प्रयत्न करतो. आता आम्ही गाव गोठा म्हणून एक प्रोजेक्ट सुरू केला आहे, त्याच्यामध्ये आम्ही कम्युनिटी गोठा करतोय 400-500 गायींचा, फळांच्या बागा करतोय, पॉली हाऊस करतोय.
हां. हं.
इथे एवढी एम्प्लॉयमेंट जनरेट होणार ना की ह्या मुलांना पार्ट टाइम जॉब असेल, they can earn and learn. तर फ्री कोणाला असं काही नाही आहे, कारण फ्रीची व्हॅल्यू मुलांना मिळत नाही.
नाही, तसं नाही म्हणत मी. माझा बोलण्याचा उद्देश कसा होता, एखादा गरीब घरचा पोरगा आहे, त्याला शिकण्याची भरपूर आवड आहे, धडपड आहे, पण घरची परिस्थिती त्याला जाऊ देत नाही पुढे.
पण असं नाही आहे. मी काय म्हणतो की तो मुलगा इथे येऊ शकतो, आमच्या अर्न अँड लर्न स्कीममधून तो त्याचं शिक्षण इथे पूर्ण करू शकतो. आमचा सगळा सपोर्ट आम्ही त्यांना देतोय.
हा, म्हणजे लोकांना तेच सांगायचं आहे की जर एखाद्याची परिस्थिती नसेल तरी तुम्ही त्याच्या पाठीशी उभे राहून त्याला पूर्ण करू शकता.
नाही, 100% आम्ही पाठीशी उभे आहोत. आम्ही तशा अपॉर्च्युनिटीज मुलांना देतोय, शोधतोय, आणि मेहनत आणि जिद्द असेल तर तो 100% इथे त्याचं शिक्षणही कंप्लीट करेल, जॉबही मिळेल आणि शिकता शिकता तो कमवेल सुद्धा, जो त्याची फीज आणि ते सगळ्या गोष्टी पे करू शकतो.
आता इथून एखादी बॅच झाली का तुम्ही की बाहेर जॉबला लागले किंवा असं काही झालं?
अनेक मुलं आहेत. आता मी बोललो ना की ह्यावर्षी थर्ड इयरचे सगळे मुलं आमचे जे बाहेर पडलेत, खरं तर ते बाहेर नाही पडलेत.
हां.
मी तुम्हाला परत एकदा सांगतो की आमचा मिशन असं आहे की हे मुलं पुण्यात मुंबईत जाऊ नये, यांनी यांच्या आईवडिलांसोबत राहावं आणि आमच्यासोबत काम करावं. सो आमचे काही क्लायंट्स आहेत, त्या प्रोजेक्ट्सवरती हे मुलं काम करायला लागलेत. काही मुलं माझ्या मते 10-15 मुलं पुण्या मुंबईला गेले असतील, त्यांना ऑलरेडी जॉब लागले, त्यांचे पगार सगळे चालू झाले. त्यामुळे एक बॅच सक्सेसफुल आहे, म्हणूनच आम्ही आता परभणीमध्ये दुसरं सेंटर सुरू केलं आहे. आणि प्रचंड डिमांड आहे ह्या गोष्टींना. मार्केटमध्ये कामं खूप आहेत, टॅलेंट कमी पडतो आणि तो टॅलेंट आम्ही कॉलेज लेवलच इथे तयार करून घेतो. त्यामुळे आपल्याकडे बरेच नवीन प्रोजेक्ट्स आता साइन अप झालेत. सो कामं भरपूर आहेत.
आता म्हणजे अजून किती प्रोजेक्ट चालू करण्याचा तुमचा मानस आहे?
जर तुम्ही सेंटर्स बोललात तर असे मला महाराष्ट्रातल्या कमीत कमी 20 जिल्ह्यात पुढच्या 5 ते 6 वर्षात जायचंय.
त्याच्यात साधारण जिल्हे कोणते असू शकतील, एक अंदाज?
म्हणजे मराठवाडा, विदर्भ आमचा टार्गेट एरिया आहे, कारण तो तसा डिस्कनेक्टेड एरिया आहे पुण्या मुंबईपासून.
आहेच. बरोबर.
तर मोस्टली मराठवाड्यात आता सुरुवात केली आम्ही.
हां.
विदर्भात, लातूरमध्ये, नांदेडमध्ये काही सेंटरचं प्लॅनिंग पुढच्या 1-2 वर्षात आहे आणि मग सोलापूर, कोल्हापूर. सो
आता आमच्याकडे काही आदिवासी पट्टा आहे किंवा नंदुरबार, धुळे, जळगाव.
नाही, 100% ते तर पहिल्या लिस्टवरती आहेत. म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि तुमचा जो
आता आमचा नाशिक जिल्हा म्हटलं म्हणजे एकदम शिक्षणाची खाण आहे.
हो हो हो
तर तुमच्यासारखे जर पार्क आले, समजा शिक्षणाची सोय आली तर चांगलं होईल या हिशोबाने.
नाही, गॅरंटीड. मी तुम्हाला हे खात्री देतो की पुढच्या 5 वर्षात आम्ही या सगळ्या इकडच्या जिल्ह्यांमध्ये असूच, इन्क्लुडिंग नाशिक. नाशिकला शिक्षण जरी चांगलं असेल तरी तेवढ्या IT कंपन्या नाही आहेत आणि मला असं वाटतं की बापसारखे प्लॅटफॉर्म जिल्ह्यात असलेच पाहिजे आणि आम्ही नुसतं शिक्षण देत नाही तर मुलांना तिथेच रोजगार पण उपलब्ध करून देतोय. आणि जर युरोप, अमेरिका बघितलं तर त्यांनाही ग्रामीण भागातल्या टियर 2, टियर 3 कंपन्यांची गरज आहे, कारण पुण्यात, मुंबईत टॅलेंट टिकत नाही, टॅलेंट महाग झालेला आहे.
बरोबर.
तर आमच्यासारख्या कंपन्या त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर नक्कीच आपण ह्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये असू.
आता समजा मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही जिथपर्यंत पोहोचला नाहीत, आमच्या न्यूजच्या माध्यमातून किंवा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जाणार आहात, तर शेतकरी कुटुंबांसाठी म्हणा, मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी म्हणा, त्यांच्या मुलांनी धडपड करून शिकावं, पुढे जावं, यासाठी तुम्ही काय संधी देऊ इच्छिता?
मी जे बघितले, कारण मी एक सामान्य शेतकरी कुटुंबातून पुढे गेलोय, त्याच्यामुळे ज्याच्यात जिद्द असते, चिकाटी असते, तो नक्कीच सक्सेसफुल होतो. इंडिया ही डेव्हलपिंग कंट्री आहे, म्हणजे अजून पुढचे 20 वर्ष इंडियामध्ये बऱ्याच संधी असणाऱ्या जगातल्या काही अमेरिकासारख्या एकदम सेटल्ड कंट्रीमध्ये नाही आहे. आपल्याकडे करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहे. म्हणजे तुम्ही अगदी शेतीचे प्रयोग करा किंवा IT मध्ये करा किंवा कुठेही करा, खूप साऱ्या अशा अपॉर्च्युनिटीज आहेत ग्रामीण भागातल्या मुलांना की तुम्हाला प्रचंड संधी आहेत. तुम्ही चायनाचं एक्झाम्पल बघितलं तर चायना पूर्ण जगाला एक्सपोर्ट करते.
बरोबर.
इंडिया त्याच रूटवरती आहे, मार्गावरती आहे की इथले मुलं आता IT मध्ये तर आपण खूप पुढे आहोत, पण IT खेड्यांमध्ये अजून आली नव्हती, ती आमच्यासारख्या कंपन्या घेऊन येत आहेत. त्यामुळे IT मध्ये तुम्हाला करिअरच्या बऱ्याच संधी आहेत. पण त्याचबरोबर इंडियातलं ॲग्रिकल्चर सेक्टर पुढे जाऊन फ्युचरचं एक मोठं मॉडेल असणार आहे. जसं तुम्ही सह्याद्री फार्मचं एक्झाम्पल बघितलं तर तसे अनेक प्रयोग होणं अपेक्षित आहे.
हां.
म्हणजे जर तुम्ही शेतीला वेगळ्या प्रकारे कमर्शियलाइज पद्धतीने करायचा विचार केला तर पूर्ण जग तुमच्यासाठी मार्केट आहे.
त्यातही बऱ्याच संधी आहेत. म्हणजे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या मुलांनी हा विचार केला पाहिजे की आपण बोन टॅलेंटेड तयार होतो, कारण आपण परिस्थिती झगडत असतो. आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल जन्मजात आलेले असतात आपल्याकडे लिगॅसीने, आणि तुम्ही जर ते वापरले तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये कमांड करू शकता.
बरोबर. हं. बरोबर.
ITच नाही तर अनेक क्षेत्रामध्ये, कारण जग तुमचं मार्केट प्लेस आहे.
बरोबर. हं.
जसं चायनाने जे मिळवलंय ते आपल्याकडे संधी आहेत. तर जे काही करायचंय ते टेक्नॉलॉजीचा वापर करून इनोव्हेटिव्ह मार्गाने जर केलं तर गॅरंटीड आपल्यासाठी खूप मोठ्या अपॉर्च्युनिटीज पुढच्या 20 वर्षामध्ये मला दिसत आहेत समोर, आणि त्या मुलांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुम्ही चांगल्या क्वालिटीचं शिक्षण घ्या, कारण इतर कॉलेजमध्ये आपण बघतो की मुलं जातात फक्त डिग्रीच्या पेपरसाठी, तो एक पेपर घेऊन बाहेर पडतात पण ते जॉब करण्याच्या लायक नसतात. तर आम्ही जो प्लॅटफॉर्म उभा केला आहे की ग्रामीण भागातल्या मुलांसाठी IIT आहे असं मी म्हणेल, तर अशा ठिकाणी तुम्ही शिक्षण घ्या आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून, इनोव्हेशनचा वापर करून तुम्ही काही असे प्लॅटफॉर्म स्वतःच उभे करू शकता. तर मला असं वाटतं की प्रचंड संधी आहेत, मुलांनी धडपड केली पाहिजे, शिकलं पाहिजे.
महाराष्ट्रात अशा बऱ्याच संस्था आहेत की लोक सांगता की ज्या संस्था आहेत फक्त आपलं पोट भरण्याचं काम करता, आपला स्वार्थ बघता. पण मी जेव्हा इथे ऑब्झर्व केलं तर मला तसं काही जाणवलं नाही. तुम्ही धडपड करता पोरांसाठी की पोरांनी पुढे गेलं पाहिजे, आपलं कॅरियर घडवलं पाहिजे. तर अजून तुमच्या पाठीशी तुमच्या कुटुंबातील कोण कोण तुमच्या पाठीशी आहे की एवढा व्याप तुम्हाला सांभाळायचा आहे, एवढं पोरं तुम्हाला घेऊन जायचे आहेत?
नाही, ऍक्च्युली हे कुटुंब 600 अजून वाढतंय.
हो, बरोबर.
म्हणजे हो, इथे येणारा प्रत्येक मुलगा 5-6 महिन्यात समजून जातो की सरांचं विजन काय आहे आणि आपल्या त्या विजनमध्ये सामील व्हायचंय.
भविष्यात घडणार.
त्यामुळे प्रत्येक फॅमिली, प्रत्येक त्यांचे आई वडील असेल ते आमच्या कुटुंबाचा पार्ट आहे असं मी म्हणेल.
बरोबर.
आणि प्रत्येक जणाची हीच धडपड आहे की हा प्रयोग सक्सेसफुल करायचा आहे, स्वतःचं करिअर तर घडवायचं आहे पण त्याचबरोबर याला मोठं करायचं आहे. हा माइंडसेट मी प्रत्येक मुलामध्ये इथे बघितला आहे. त्यामुळे मी सुरुवात केली होती, पण आता आमच्याकडे 600 लोक आहेत, 600 मेंदू आहेत, 1200 हात आहेत, आणि ते मुलं जेवढ्या एनर्जीने काम करतायत, तर मला असं वाटतं की महाराष्ट्र काय देश आमच्यासाठी मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि तिथपर्यंत पोहोचू आम्ही. सो आणि प्रत्येकाची तीच धडपड आहे की याला सक्सेस करायचं आहे, हे चांगलं आहे, हे लोकांसाठी आहे.
धन्यवाद. सरांनी आपला बहुमूल्य वेळ आपल्यासाठी दिला. स्टार लक्ष न्यूज मराठी नाशिक ग्रामीणसाठी अशोक अहिरे, लोणेर. धन्यवाद.
Thank you.